नमस्कार मंडळी, सायलीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. थंडीच्या सीझनमध्ये खूप छान प्रकारचे गाजर बाजारामध्ये येतात. आता ह्याच गाजरापासून आपण मस्त असा गाजरचा हलवा तयार करून घेऊया. त्यासाठी बारीक किसणीने मी गाजर असे किसून घेतले. 1 किलो गाजर आहे ते. त्यासाठी मी 2-3 पळी तूप टाकले कढईमध्ये. त्यामध्ये आपण किसून घेतलेले सर्व गाजर टाकून घेऊ. गाजरमधले संपूर्ण पाणी सुके होत नाही तोपर्यंत परतून घेऊया. आता पूर्णपणे पाणी सुकले गेले की यामध्ये दूध टाकायचे व पुन्हा शिजून घ्यायचा हा हलवा. बऱ्यापैकी शिजत आला की यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. माझ्याकडे पिठी साखर होती, मी त्याचाच वापर केला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड कमी जास्त टाकू शकता. वेलची सुंठ पावडर देखील टाकून घेतली. थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील टाकून घेऊया. तुम्हाला आवडेल तसा हा हलवा तुम्ही कमी गोड जास्त बनवू शकता. मी यामध्ये खवा टाकणार आहे, त्यामुळे पिठी साखर थोडी कमीच टाकली आहे. पुन्हा सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. आता यामध्ये मी दुधामध्ये थोडेसे केसर टाकून घेतले, ते एकजीव करून बाजूला ठेवले होते, ते देखील आपल्या हलव्यामध्ये टाकून घेऊया. सर्व साहित्य एकजीव करून झाल्यानंतर झाकून हलव्यामधले दूध सुके करून घेतले. आता यामध्ये खवा टाकून घेऊया. खवा टाकणे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर दुधाची साई असेल ती देखील तुम्ही टाकू शकता किंवा मिल्क पावडर देखील टाकू शकता. मी ह्यावेळेस खवा टाकला आहे. खूप छान असा हा हलवा आपला तयार होतो. शेवटी त्यामध्ये 1 चमचा तूप देखील टाकून घेतले आहे. रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. टेस्टी असा गाजरचा हलवा तयार झाला आहे. धन्यवाद.